कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार डॉक्टर सौ स्वाती अक्षय लाड, एकदा जोरदार टाळ्या स्वातीताईसाठी. ही स्वातीताई माझी छोटी बहीण आहे. आणि आपण सर्व महायुतीचे शिवसेना आरपीआय महायुतीचे सर्वच उमेदवार या व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि मोठ्या संख्येने आपण कर्जतकर सर्वजण या संपूर्ण एक ते दहा प्रभागातून आलेले सर्व महिला भगिनी, सर्व आपण पदाधिकारी, शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. परवा या ठिकाणी या टिळक चौकामध्ये अपरिवर्तन आघाडीची सभा झाली. परिवर्तन तर त्यांच्याकडनं शक्य नाही, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी या सभेमध्ये स्वतःला सुसंस्कृत समजणारा सुनील तटकरे कशा पद्धतीने असंस्कृतपणे असभ्यतेचं त्यांचं भाषण आपण सगळ्यांनी ऐकलं असेल. मी खोपोलीला होतो, रात्री दीड वाजता त्यांचं भाषणची मी असलेली क्लिप मी पाहिली. मी हैराण झालो पाहून, सुनील तटकरेच्या अंगामध्ये कधी असा वेताळ घुसला म्हटला, वेताळ अक्षरशः अंगात आलेला होता सुनील तटकरे. काय काय बोलत होते काय समजत नव्हतं, डोक्याला काय हात लावत, छाती काय फुटत होते, काय काय करत होते काय समजत नव्हतं. त्यांनी या ठिकाणी कर्जतकरांना, खोपोलीकरांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रश्न विचारला गेला. मी त्यांच्या डीएनए बद्दल बोललो. डीएनए आता सध्या राजकीय भाषेमध्ये एक कॉमन शब्द आलेला की आपण म्हणत असतो तुमचा डीएनए काय, राजकीय डीएनए काय. तसा डीएनए हा अनुवंशिक आहे, अनुवंशिक आम्ल आहे आणि हा शरीरामध्ये तयार होत असतो. आई वडिलांचा डीएनए मुलांमध्ये येत असतो, तो डीएनए, परंतु राजकीय डीएनए वेगळा असतो. तर सुनील तटकरे यांनी या ठिकाणी विचारलं तर माझ्या डीएनए वर बोलले, माझ्यावर बोलले, माझा डीएनए काढला, इथल्या आमदारांनी माझा डीएनए काढला. अरे बाबा, मी डीएनए काढला तर तू पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये होता, पंधरा वर्ष पालकमंत्री होता, अडीच वर्ष मुलगी पालकमंत्री होती. छाती ठोकपणे जसं रोहाचा विकास केलाय, श्रीवर्धनचा विकास केलाय, म्हसल्याचा विकास केलाय सांगतो, पंधरा वर्ष माझ्या कर्जतचा विकास का तुला करता आला नाही बाबा?
तेव्हा झोपला होतास का? लाड भाऊ आमदार होते, सुरेश भाऊ लाड, पण लाडांना फक्त त्यांनी गुमराह करण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. सुनील तटकरे यांनी सुरेश लाडांना फक्त गुमराह करण्याचं काम केलं. विकास सुनील तटकरे यांनी फक्त स्वतःचा केला. लाडांचा विकास केला असता तर आज भाऊंना मला विनंती करायला लागली नसती. मी प्रामाणिकपणे जाऊन त्यांच्याकडे त्या ठिकाणी मागणी केली की भाऊ, कर्जतचा विकास करायचा आहे, कर्जत शहराचा विकास करायचा आहे आणि यासाठी आपल्या सुनबाईंना तुम्ही आमच्या बरोबर नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून घोषित करा. हे भाऊंना सांगायला घरी जाणारा आमदार महेंद्र थोरवे. भाऊंनी मला सांगितलं, माझी तब्येत मला साथ देत नाही आमदार, मी कसं काय या सगळ्या गोष्टी करू. मी बोललो, भाऊ फक्त तुमचा आशीर्वाद द्या, स्वातीताईला निवडून आणायचं काम आमदार महेंद्र थोरवेचं राहील. हा शब्द मी या संपूर्ण परिवाराला त्या ठिकाणी दिला गेला. पंधरा वर्षे आमदार मंत्री सुनील तटकरे होते आणि आता त्या दिवशी याच व्यासपीठावरून त्यांनी सांगितलं, त्यावर नंतर येऊन बोलतो वाटलं तर, पण त्यांनी एक प्रश्न या ठिकाणी केला की आमदारांनी माझा डीएनए काढलाय, तर आमदाराला म्हणावं डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. मी प्रश्न पडला मला, डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा. अरे डीएनएचा फुल फॉर्म सांगा म्हणून तू सांगायला पाहिजे, तू डीएनएचा लॉंग फॉर्म सांगा म्हणून कसं सांगतो? डीएनएचा लॉंग फॉर्म रॉंग वर्ड आहे, डीएनएचा फुल फॉर्म करेक्ट वर्ड आहे आणि डीएनएचा फुल फॉर्म आहे डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डीएनए. सुनील तटकरे जिथं असशील तिथं व्यवस्थितपणे ऐक. परंतु हा राजकीय डीएनए सुनील तटकरेंचा अतिशय खराब आहे. त्याचं कारण आज कर्जतकरांना मी आवर्जून या टिळक चौकातून या ठिकाणी सांगणार आहे की तुम्ही बाळ जन्माला आलेलं पाहिलं, बाळ जन्माला जेव्हा येतं तेव्हा त्याचं आताची पिढी फार ऍक्टिव्ह आहे आणि त्यामुळे बाळ जन्माला घरात आलं तर डायपर पासून सगळं आपण व्यवस्थितपणे त्याला वापरतो, पण आपलं मूल व्यवस्थितपणे कुठे त्याला अंगाला कचरा लागता कामा नये, कुठे काय धुता कामा नये. हे आताची सगळी आताची असणारी महिला भगिनी आणि सगळ्याच जरी त्या ठिकाणी आपण आपल्या घरात बाळ जन्माला आलो त्याचं आपण संगोपन अशा पद्धतीने करतो. पण त्या काळामध्ये मला असं वाटतंय का सुनील तटकरेंचा जन्म झाला त्यावेळी दोन वर्षाचं बाळ असेल सुनील तटकरे, आणि मग त्याला कदाचित त्याच्या आई वडिलांनी खेळायला खाली सोडलं असेल, कारण परिस्थिती त्यावेळेला काय, वडील पंचायत समिती सभापती होते आणि मग त्यांना कदाचित लक्ष द्यायला मिळालं नसेल. आणि मग ते बाळ दोन वर्षाचं बाळ आपण जर खाली सोडलं तर पूर्वी काय करायची लहान बाळ माती खायची.
आणि मग ही माती बोटाने आई आपली प्रेमाने आपल्या मुलाच्या तोंडातली माती काढ काढायची ना महिला भगिनी, मी बोलतोय बरोबर आहे ना? ती माती त्यावेळेस कदाचित सुनील तटकरेच्या तोंडातली माती काढली गेलेली दिसली नाही मला. आणि म्हणून असभ्यतेने त्या ठिकाणी त्यांचा डीएनए खराब व्हायचं कारण काय झालं तर पुढील काळामध्ये सुनील तटकरे जिल्हा परिषदला गेले, सुनील तटकरे मंत्री झाले. जी जी सरकारच्या माध्यमातून जेवढी पदं भूषवली गेली त्या त्यावेळेस त्या त्या ठिकाणी सिंचन घोटाळ्यापासून पाहिलं तर माझ्या कर्जतच्या कोंढाऱ्याचा डॅमचा घोटाळा, त्या कोंढाऱ्याची माती सुद्धा सुनील तटकरे यांनी खाल्ली. आणि हा सुनील तटकरे इथे येऊन सांगतो, मी हात जोडतो, मला कर्जतकरांनो एक वेळ संधी द्या. अरे कर्जतनी नाही, रायगड जिल्ह्यात तुला पंधरा वर्ष अनेक वेगवेगळी खाती तू भूषवली गेली, पालकमंत्री झाला, त्यावेळेस तुला कर्जतचा विकास दिसला नाही. आज तू सांगतो मी नाट्यगृह बनवणार, मी महिला बचत गट भवन बनवणार. अरे बापरे, तुला आता हे सगळं दिसायला लागलं का? मुलगी अडीच वर्ष पालकमंत्री होती तर त्याला कोणतंही काम त्या ठिकाणी करता आलं नाही, कारण आमदार महेंद्र थोरवे होता. आणि मग त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत आडवं यायचं. आणि मग आडवं आलं तर मी काय बोलणार, विकासाला माझं आडवी गेली. मी पालकमंत्रीच्या बाबतीत काय चुकीचं बोललोय, विकासाला आडवे गेले म्हणून तुला त्याच्यावरून सुद्धा किती तो तनतन तनतन या ठिकाणी करत होता. आणि ही सगळी परिस्थिती असभ्यपणे बोलण्याचं काम माझ्या कर्जतमध्ये येऊन करता. अरे कर्जत हे महेंद्र थोरवेंचं आहे, कर्जत हे सुरेश लाडांचं आहे. तू लाडांची फसवणूक या ठिकाणी केली. पंधरा वर्ष लाडांना त्या ठिकाणी आमदार म्हणून फक्त निवडून आणलं. पण ज्या वेळेस तुझा राजीनामा मंत्रिपदाचा त्या ठिकाणी झाला त्यावेळेस साहजिकच त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली असेल बाबा तुझा राजीनामा झालाय तर लाडांना संधी दिली पाहिजे, परंतु लाडांना संधी जाऊ नये म्हणून सुनील तटकरे यांनी पाच वर्षापासूनच एक बी प्लॅन तयार ठेवला. स्वतःच्या मुलीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आणि मग लाडांना त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला सांगितलं का तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो, तुम्ही लढा नाही तर सुधाकरला उभा करतो. आणि या सगळ्या याच्यामध्ये लाडांनी शेवटला सांगितलं का एक वेळेला आजची संधी मी या ठिकाणी घेतो. भाऊंचा त्या बिचारांचा काही दोष नाही, त्यांनी त्यांचं त्या पद्धतीने लढले. परंतु सुनील तटकरे यांना दोन हजार एकोणीसला सुरेश लाड हे आमदार नको होते, कारण त्याच्या मुलीला त्या ठिकाणी पालकमंत्री आणि मंत्री करायचं होतं. आणि अशा पद्धतीने बरोबर राहणाऱ्यांना सुद्धा पाठीत खंजीर खुपायचं काम सुनील तटकरे या ठिकाणी केलेलं आहे. आपण रायगडचा इतिहास जाणता, आपण पाहताय सुनील तटकरेचे वडील ज्यावेळेस वारले त्यावेळेस अंतुले साहेब त्यांच्या घरी गेले होते आणि घरी गेले तर जाऊन निघत असताना त्यांच्या आईने सुनील तटकरे यांना सांगितलं की अंतुले साहेब मला आपल्याशी बोलायचे. अंतुले साहेबांनी त्यांनी सांगितलं की माझ्या सुनीलला तुमच्या पदरामध्ये घ्या. अंतुले साहेब अतिशय चांगलं नेतृत्व या महाराष्ट्राला आणि रायगडला त्यांच्या रूपाने मिळालेलं होतं. अंतुले साहेबांनी सुनील तटकरे यांना आपल्या पदरामध्ये घेतलं. पुढे काय झालं मित्रांनो, या सुनील तटकरेंनी गुरुवर्य असणाऱ्या अंतुले साहेबांचा सुद्धा त्या ठिकाणी घात केला. राजकीय त्यांना सुद्धा संपवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माणिकरावांना संपवण्याचं काम केलं, जयंत पाटलांना संपवण्याचं काम केलं, सुरेश लाडांना संपवण्याचं काम केलं, बंडू पाटलांना संपवण्याचं काम केलं, शरद पवारांना सुद्धा संपवण्याचं काम केलं. ना असा हा नेता काय तंगडीवर करतोय, काय डोक्याला हात लावतोय, काय छाती कुटतोय माझ्या कर्जतमध्ये येऊन. कर्जत हे आम्हा कर्जतकरांचं आहे, तटकरेंचं सुतारवाडीचं नाहीये. त्यामुळे तू कितीही जरी खोटी आमदार या ठिकाणी आणली तर माझा कर्जतकर कधीही तुझ्या भूलथापांना त्या ठिकाणी बळी पडणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, मला फार दुःख आहे की बंडू पाटील सारखं नेतृत्व या ठिकाणी त्यांच्या बरोबर व्यासपीठावर उभं आहे. मी बंधूंच्या बाबतीत या ठिकाणी सांगेन की ज्या पद्धतीने बंधूंचा राजकीय त्यांनी संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी केलं आणि परवाच्या व्यासपीठावर बंधूंची माफी मागतोय का सुरेश लाडांसाठी एक मी केलं, त्या बंधूंना राजकीय संपवलं म्हणून मी बंधूंच्या मुलाला माझ्या बरोबर घेतलं. भारतीय जनता पार्टीने तर त्याला कमी वेळेमध्ये फार मोठं पद सुद्धा त्या ठिकाणी दिलं, परंतु जे बंधूंनाही जमलं नाही, पुत्रप्रेम असं झालं की बंधूंनी परत मुलासाठी राष्ट्रवादीचा झेंडा हातामध्ये घेतला. अरे ज्या सुनील तटकरेंनी आपल्याला संपवलं बंधू, त्यासाठी तुमच्या मुलाला मी प्राधान्य दिलं. तुमचा मुलगा म्हणजे मिठी छुरी आहे. हा पंकज पाटील म्हणजे मोठा कलाकार निघाला, तो माझ्या पाठीत कंजूस खुपसायला निघाला. अरे मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, तुझी नस ना नस मी जाणत होतो, तू कशा पद्धतीने गटबाजी करत होता हे माझ्या लक्षात त्या ठिकाणी आलेलं होतं. अविनाशजी कोहलीना या सगळ्या संदर्भात सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून आम्ही त्याला त्याच वेळेस त्या ठिकाणी बाजूला केलं. आणि आज त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आमचा कर्जत शहरामध्ये त्या ठिकाणी प्रचार करण्याला निघालेला आहे, सगळीकडे जाऊन त्या ठिकाणी कोतवाल नगरमध्ये खोट्या पद्धतीने सांगतोय की पाणी या ठिकाणी चुकीचं मिळत नाही. आम्ही पाणी प्रामाणिकपणे आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु आज मित्रांनो मी या ठिकाणी आपल्याला सांगतो, चव्हाण साहेबांना जायचंय, आता उर्वरित जे काय बोलायचंय ना ते विजयी सभेमध्ये बोलू.
तटकरेंचा एवढा समाचार काफी आहे ना? बरं ठीक आहे, मग काय हरकत नाही. अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण या कर्जत शहराच्या विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. राहुलजी डालिमकर या ठिकाणी साक्षीदार आहेत. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाचा प्रश्न प्रलंबित होता. मागच्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी कर्जतला सभेला आले आणि साहेबांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन झालं पाहिजे. पाच कोटी रुपयाचा निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाला मंजूर करून दिला आणि आज भवनाचं काम त्या ठिकाणी भव्य दिव्य अशा पद्धतीने सुरू झालेलं आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महेंद्र थोरवे आप आगे बढ़ो.
बहुउद्देशीय इमारत या ठिकाणी आपण करत आहोत. अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं, नरेंद्र मोदी साहेबांनी जे कार्य या संपूर्ण देशामध्ये केलेलं आहे ते अभिमानास्पद कार्य आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार आपलं आहे आणि या सरकारच्या माध्यमातून या विकासाला गती देण्यासाठी रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, जी जी विकास कामे प्रलंबित असतील ती ही नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर तात्काळ कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू असं अभिवचन आपल्याला या ठिकाणी देतो. मी सर्व कर्जतकरांना पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो, जो विकास कर्जतच्या भविष्यासाठी मी या ठिकाणी केलेला आहे, आपण आपलं मत कर्जतच्या भविष्याला द्या, कर्जतच्या विकासाला आपलं मत द्या, आपण बदलते कर्जतला आपण मत द्या, कर्जतचं नंदनवन करायचं यासाठी आपलं मत द्या. आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन स्वातीताई लाड यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी कमल या निशाणी समोरील बटन दाबून, धनुष्यबाणाची निशाणी दाबून प्रचंड बहुमताने आपण यांना विजयी करा अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडे या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.